नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता नवीन व्हिडिओ बनवणार आहे. कोणावरती कशी वाईट वेळ ही कुणाला सांगता येत नाही. ती आपण एक आज मुलाखत घेणार आहे आणि त्यांच्यावर कशी वेळ आलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे.
आवाल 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 नाही. लवकर लवकर लवकर.
व्हिडिओ कुठेही क्लिक करू नका. आपण अशा व्यक्तीला मदत करणं ही गरजेचं आहे, पण मदतीला कोण लोक धावून येत नसतात.
ते बांधून घे.
फोन कशी वेळ
आता आपण ही बघतोय ती आपण ही ही व्यक्ती साधासुधी व्यक्ती नव्हती. ही कॉलेजवर शिकवणारे सर होतं, म्हणजे शिक्षक. त्यांची आज परिस्थिती कशी आहे तुम्ही बघून घ्या. ही साधारणपणे आज त्यांचं कुटुंब एकदम ह्याच्यात आहे, हलाक्यात. तुम्ही कुठे शिकवायला होता पहिले शाळा शिकवायला मुलांनी?
हायस्कूलला
हायस्कूलला पिली हो. मग तुमच्याकडे कोणता विषय होता? इंग्रजी विषय तुमच्याकडे होता. बरं, तुम्हाला इंग्लिश वाचायला हे येतं का?
हो, येतं येतं वाचता.
वाचायचं येतं समजा? वाचायचं आहे. बरं, हे बघा, ही डबा आहे, ह्याच्यावर बाळा काय वाचून दाखवा काय काय आहे ते मोठ्यानं.
न्यूरॅलिक.
न्यूरॅलिक, हां.
न्यूरॅलिक पेपर ऑक्साईड.
हां, मोठ्यानं वाचून दाखवा.
प्रायमर.
हां.
कानसाई पेंट कारखान्यासाठी लावायला लागणारा, कारखान्याला लावायचा लागणारा.
म्हणजे ही कलर आहे ती कारखान्याला लावायसाठी आहे.
हा, कारखान्याला.
हां हां.
वार्निश कारखाना कधी वाऱ्यानं सुद्धा निघणार नाही.
म्हणजे ही कलर आहे ती वारण्यासाठी निघणार नाही.
म्हणजे भिंतीला कलर लावायचा.
भिंतीला बी लावायचा आहे.
भिंतीला कलर लावला त्याला म्हणजे
हां हां.
घराच्या भिंतीला लावणार.
घराच्या भिंतीला ह्याला कलर लावणार आहे, कलर आहे. हां हां.
Varnish colour.
काय काय वाचून दाखवा मोठे ना.
Kansai Nerolac Paints Limited.
हां.
Register office.
Office.
Nerolac house.
हां.
गणपतराव.
हां, गणपती.
गणपतराव कदम मार्ग, लोअर परेल, मुंबई, Maharashtra.
मुंबई,
For consumer complaints, please write to manager, consumer care and sales to registered office address or call number 18 18 quote 209 quote 292 quote toll free or email complaints Complaints Xerox machine.
हे बघा, ही बहिणी भावंड आहेत. ही एक भाव आहे, ही प्राचार्य होतं. ह्यांनी डोक्यावर परिणाम झाल्यामुळे ह्यांचंही असे हलाखीचे दिवस चालू आहेत. ह्याच्यावर आपण कोणतीही जयंती साजरी करतो ही त्यावेळेस आपण फटाकडे वाजवण्यासाठी कोणत्याही ह्याच्यासाठी आपण जे पैसे खर्च करतो ती पैसे न खर्च करता अशा कुटुंबासाठी आपण मदत केलेली चांगली आहे. आपण काय करतो, जयंती दिवशी फटाकडे वाजवणे, पुन्हा दुसरे काही बी एन्जॉय करणे ही आपल्याला शोभत नाही. पण जयंतीनिमित्त अशा लोकांना मदत करून ह्यांच्यावर काहीतरी आपण मार्ग काढणं गरजेचं आहे यांच्या आयुष्यावरती. ह्यांचं आयुष्य बघा किती हलाखीत आहे.
येड्या कसला बाहेर झोपतंय कुठंतरी येड्यावानी
ह्या बघा, ही त्यांचा भाऊ आहे. ही रोज कामाला जाऊन कमवून ह्या भावासाठी सांभाळतो त्या भावाला.
सरळ झोपा येत नाही बाजूला.
ह्या बाई ही भाऊ आहेत आणि त्यांची ही दुसरी बहीण. ह्या अशा कुटुंबावर आपण मदत करणे गरजेचं आहे.
आपण जो असतो ते फटाकड्या वाजवण्याची खर्च करतो ते
भाषण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रीय घटना शिल्पकार सुभाष समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतात कायदा कानून आणि कायद्याच्या आधारावर जगायला जगायला नियम, अटी आणि शर्ती यानुसार याला कायदा चालू केला.
म्हणतं की एक आम्हाला आलं म्हणजे भीमराव माझा तर बाळा भाकर का करा त्याच्या मनाला यायला पाहिजे, लगेच कर.
दररोजच्या जीवनामध्ये या नियोजनाचा या नियमानुसार जग आपले कामकाज सुरू करू लागले.
ह्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे तरीही बाबासाहेबाला विसरले नाहीत. बाबासाहेबांचं भाषण चालू आहे, बघा तुम्ही.
नियमानुसार आपले कारभार करू लागले. दररोजचा जीवन मार्ग त्यांनी सगळे खुले आणि मोकळे करून दिले. जीवनाच्या
हे बघा, ही दोघंजण भाऊ आहेत आणि त्यांची बहीण. हे बघा, ही बहिणी भावंड आहेत. ह्यांचं जीवन एकदम हलाखीचं आहे. हे बघा, त्यांचं घर, ह्यांच्या घराला चौकट सुद्धा नाही साधी. आणि ह्या भिंती समध्या झोकलेल्या आहेत. हे बघा, ही भीत किती झोकली आहे बघा. ही म्हणजे अशी आपण हे तर ही करणार सुद्धा नाही, पण ही त्यात राहतात. ही त्यांच्या जीवासाठी धोका आहे बघा. ही भीत एखाद दिवशी करण्याची शक्यता आहे. हे बघा, ही किती भिंत झोकलेली आहे बघा तुम्ही. हे बघा, हे समजे भिंतीला चिरा पडलेले आहेत. ही पत्रे वाऱ्याने गेले होतं, ती कसं तर त्यांच्या सोकतातून टाकलेलं आहे. ह्यातनं समजा मला वाटतं पाणी घरात जात असणार, तरी हे त्या हलक्यात राहतात. हे बघा, ही भिंत कशी आहे त्यांची घराची.
अशा व्यक्तीवर गावातील नागरिकांनी व ग्रामपंचायतीन आणि इतर लोकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आजी माजी आमदार ह्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
हा, तसलं काय तर नाही.
मताच्या टायमाला नुसतं इकडे ह्यांच्या घराभोवतीने गाड्या आणते ती, पण अशा वेळी एक सुद्धा येत नाही कोण व्यक्ती.
हा हा, तसंच पाहिजे.
आजी माजी आमदार समधी आमदारांनी नाव कोणाचं घ्यायची काही गरज नाही. हे बघा, हे त्यांच्या घरात काय तर दिसतंय तुम्हाला? काही सुद्धा नाही. एक सुधी मालाचाही किंवा कशाचाही कणही नाही, तरी ती कसं आयुष्यात हलक्यात जगतात बघा.
आम्ही सगळेजण सांभाळतोय म्हणून सांग.
आणि ह्यांच्या भावकीतील लोक ह्यांनी थोडी थोडी मदत करतात, पण गावातील कोण करीत नाही. हे बघा, हे त्यांचं घराचा दरवाजे निखळून गेले आहेत. ही जरी रानात गेली नाही, दिवसभर ह्या घरातून कुत्री फिरतात. भांडी किंवा काय पसरा बाजार असेल ती पाक खाऊन टाकतात. ह्यांच्या घराला दरवाजे सुद्धा नाहीत. ह्याला असं ग्रामपंचायतीने लक्ष दिलं पाहिजे किंवा आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे, आमदार साहेबांनी. मतदानच्या टायमाला नुसतं फिरू नका तुम्ही. ह्या अशा वेळेस गरिबांसाठी मदत करा. मता टायमाला नुसतं घरा बघा, हे बघा, ही समजा घराला कुंभी सुद्धा नाही, नुसतं पत्रे टाकलेलं आहे वरनं.
ते ताणून गाव.
हे बाई, हे बघा, हे निघालं जाता गावात असं फिरत असते दिवसभर. ह्यांचं आयुष्य बघा किती हलक्याचं आहे.
परिस्थिती चांगली नाही.
प्राचार्य होतोय,
चांगल्या उपास.
दिवसभर बडबड करत राहतात असं गावात फिरत. हे बघा, ही अशी मोलमजुरी करून ते आपल्या वेड्या भावाला सांभाळतात. त्यांचा भाव ती वेळ लागलेला आहे, ती पहिला प्राचार्य होता. ह्याच भावांना त्यानं पहिली मदत केलेली आहे, पण देवाने कसा घाला घातला आणि त्या भावावर ती वाईट वेळ आणली आणि ती चक्रम झालेला आहे. त्यामुळं ही दोघंजण बहिणी भावंड त्या भावाला सांभाळतात अशा काम करून, लोकांच्यात मोलमजुरी करून.
आणि ह्यांना काम होत नाही म्हणून बरीच लोक कामाला सुद्धा लावत नाही. शेतकरी ठराविक लोकच कामाला लावतात. आपला व्हिडिओ मी इथं थांबवत आहे, पण व्हिडिओ पाहून नुसतं बघून हे करू नका. ह्या लोकांसाठी समदेनी मदत करूया आपण समदेनी.
शिक्षण लोकांनी होय, तसंच पाहिजे.